बिया डोंगरात कोणी माणूस नाही, पक्षी नाही, काय नाही, कुणाचा आवाज नाही, काय नाही.
पण इकडे कोणच येत नाही जास्त. हाय काय तर म्हणल्यावर वाहतूक पाहिजे का नाही सांग?
वाहतूक मग आता एवढा माणूस पब्लिक बघायला येते म्हणल्यावरती पाहिजेतच की.
पावसात तेवढं फक्त येतंय, बाकी कशाला कोण येतंय?
पावसात तिथं पाऊस झालाय, वल्ल दिसतंय पण
हा का नुसतं शांतच आहे असल्या घनदाट जंगलात.
हो, जरा जास्त पाऊस झाला तर.
पण माहितच नाही ना ते आहे का नाही.
काळी मैनाचे बघा भरपूर झाड आहेत. हे पण काळी मैनाचे झाड आहे, हिरवं हिरवं बघा इथं हिरवं आहे, पिकलं नाही ते, काळं काळं झालं नाही. आलोय आम्ही इकडं, पण काय कुठल्या साईडला कुठं.
आमच्या अलीकडच्या रस्त्याला समोर रस्ता फोटो काढ.
हम्म कळल किती पोरं आल्यावरती. वरती पाऊस झालेला दिसतोय इकडं, सगळी लाल मातीच आहे खाली. आम्ही गाडी लावली वरती.
बरं झालं वर गाडी लावली, काय उपयोग नव्हता.
पण बोर्ड नाही काय नाही, असलं कुठं असतोय का?
मग काय
अहो.
नॅचरल व्ह्यू म्हणलं.
काय चाला ना असल्या डोंगरात. बघू शकतो का आम्ही कसल्या डोंगरात आलोय. का दिदी आमची माग जंगल आहे.
घनदाट जंगले,
काय आलं तर कुठं पळायचं सुसायचं नाही. होय, फिरायची हौसच फुटून जाईल मग.
आलं तर मेलो. <laughs> धबधबा बघायचा आहे.
तर आम्ही आलोय वजराईचा धबधबा बघायला. बघू शकता आजूबाजून डोंगर कसलं घनदाट आहे. आमच्या वाट सुद्धा नाही हो का, वाट कसली पाय वाट आहे का आपली. अवघड. तिकडे कास पठार बघायला गेलो, तिथनं आलो इकडं. तर चालू आणि रेंज पण नाहीये मूळ म्हणजे असल्या घनदाट जंगलात. तर आलोय धबधबा बघाय. बघू आता कसं काय आहे तिकडं. नुसतं घनदाट जंगल आहे, नुसती झाडी आहेत बघा. रस्ता तर बघा हो का, वजराईचा धबधबा. राई गँग गेली पुढं, पटा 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 जाऊ. येतोय का आवाज धबधब्याचा? थांबतेत.
आला.
आला अजून तर काय आला. चला चला चला, पटा पटा पटा. उंच उंच नुसतं का डोंगर आहे आणि झाडीत. नुसतं पुस्तकात ऐकायचं असं घनदाट जंगल होतं, झाडी होती, इथं थांबा म्हणतात. <laughs> काय आहे काय नाही.
जंगल जंगल.
काय रे धबधबा,
सदर धबधब्याचे क्षेत्र हा अतिशय धोकादायक असल्याने धबधब्याकडे जाण्यास सक्त मनाई आहे.
धबधब्या चित्र, सिंह पण दाखवलंय. हा
धबधब्याकडे आढळल्यास कायदेशीर कारवाई करण्यात येईल. मग आम्ही चाललोय कुठं धबधब्याकडे?
<laughs> मग काय तर जाऊ दे की बघायला बाबा. आलो आलो अजून कितपर आलो, तीन किलोमीटर चालत आलो. किती किती ते पाच मन पाच आलो का?
हो, दीड दीड झाला असेल काय मामा? दीड झाला ना?
अगं जास्त झालं असेल तू.
नाही हो.
वळणं वळणं आहेत म्हणल्यावरती. चाल माघारी यायला लागलीत बघ बघून, आणि आपण चाललोय आता.
वजराईचा धबधबा बघायचा आहे. आलो बघा आम्ही धबधबा बशी, नुसतं दिसलाय, अजून खाली जायचंय. मग असं पायऱ्यानं जायचंय. तर असा डोंगर आहे बघा घनदाट. चला फायनली आम्ही वजराई धबधब्यापाशी आलोय, पण जवळ जायचं नाही तर बघा, म्हणजे जाऊन द्यायचं नाही खाली, तर पॅक केलेलं आहे बघा. वरचा असं तुम्हाला व्ह्यू दाखवते धबधब्याचा. करण अलीकडे ये. केलं इकडं चाललंय दाजींचा फोटो काढायचं. दीदी चल तू पण राव वेटिंगला उभा. <laughs> फोटो काढा. तर बघू शकता आजूबाजूचा निसर्ग हिरवगार. मग हे खालचं आहे, खालचं आहे बघा.
दीदी ते बघ कोणतरी पहिला ते ना आलं तिथलं.
तर आलो बघा दोनशे पायऱ्या उतरून खाली आलो, तेवढंच वर चढून जायचंय.
इथं उभा राहा मामा, इथनं नीट निघल.
तर बघू शकता पायरीवर मी बसले आणि साईडचा पण दाखवते तुम्हाला.
सरक मी काढते. ती कोणाची होणी आपली?
नाही
नाही.
ती काढून फेकून दे.
हम्म
कोणाच तर राहिले.
हा चिवड्या सर्व बाजूला पडशील
तर आलोय, चला.
चेहरा लय झाला ना काळा,
पुढे माझा.
हम्म
घाम मारला झाला का
तर काय.
उतरून उतरून अजून चढताना तर किती घाम यायचा आहे.
म्हणून म्हणलं आता एक दहा दहा नाही येत आता, वार गार सुटायला लागला.
<laughs> आमांचं काढते ना.
हा
हम्म काढ. असा आहे वजराईचा धबधबा.
मी म्हणलं जात असेल टोकापर्यंत खाली.
हम्म टोकापर्यंत <laughs> म्हणून तर मला इथंच थांबा म्हणलं होतं, इतकं येण्यापेक्षा खालीच.
काढला. जा चिव चिव तू थांब चिवडा.
खाली कुठं उतरतात.
ए काढा तुमची, चला मग.